पाहुणा या की मस्त मावा केक केलाय, संध्याकाळी चहासोबत खायला, सहलीला द्यायला, मुलांना डब्यामध्ये देणं आणि कमाल लागतो, जबरदस्त होतो. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मावा केक करताना बऱ्याचदा एकतर चवदार होतोच तो, कसाही करा, पण बेक झाला की तो असा मध्ये बसला जातो. तो बसू नये म्हणून काय काय करायचं सगळ्या टिप्स आहेत, पण पटकन सबस्क्राईब करा की. आणि साहित्याची सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी आहे, स्क्रीनशॉट काढून ठेवा. पण साहित्य काय काय घेतलं पटकन झलक बघूयात. एक कप मैदा घेतलाय, अर्धा कप खवा किसून घेतलाय, अर्धा कप पिठी साखर, पाव कप बारीक रवा, पाव कपच दूध आहे, वेलदोड्याची पूड आहे पाव चमचा, पिस्त्याचे काप, बदामाचे काप, अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे आणि पाव चमचा खायचा सोडा आहे. हे मेजरिंग कप आणि स्पूनचा set Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवरून खरेदी करू शकता. लिंक देते, जाऊन नक्की चेक करा. करायचं काय, सगळ्यात आधी घ्यायचं खवा. खव्यामध्ये बरंच तुपाचा अंश असतो म्हणून मी यामध्ये वरण तेल तूप काहीच घालणार नाहीये. दूध घालूयात यामध्ये, पिठी साखर. आता हे छान मिसळून घेऊया, खवा, पिठी साखर आणि दूध. जितकं शक्य असेल तितक्या खव्याच्या गुठळ्या अशा मोडून घ्या. हे मिश्रण एकसंध झालं पाहिजे. हवं तर चाळणीने एकदा चाळून घ्या खवा, दूध आणि पिठी साखर. हे बघा, छान असं सिल्की स्मूथ मिश्रण झालं पाहिजे, म्हणजे खवा एकसारखा त्या केकमध्ये मिसळला जातो. आता यामध्ये घालायचा बारीक रवा, मिसळून घेऊया. दहा मिनिटं हा रवा या मिश्रणात मुरण्याकरता ठेवूयात. रवा का घातला? रव्यामुळे एकतर या मिश्रणाला छान एक फर्मनेस येतो, छान स्टीफ होतो, गिळगिळ होत नाही, गिचगिच होत नाही आणि एकदम एकसारखा तो बेक देखील होतो. चला, इथे बरोबर आता पंधरा मिनिटं रवा मुरण्याकरता ठेवला होता. हे बघा, रवा छान मुरलाय, मिश्रण पण छान दाटसर झालंय आणि स्मूथ झालंय. आता यामध्ये पुढचे पदार्थ घालूयात. तर वेलदोड्याची पूड मिसळून घेऊयात. आता मैदा चाळून घालायचा. एक कप मैदा आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खायचा सोडा. हे छान चाळा. तर यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, अगदी पाव चमचा. आता हे सगळं मिश्रण एकसंध करायचं. दोन टेबलस्पून फक्त दूध घालायचं. हलकंसं मिश्रण सैल झालं पाहिजे म्हणून, खूप सैल नको आहे मावा केकसाठी, मिश्रण आपल्याला घट्टसरच हवं आहे, त्यामुळे दूध खूप नका घालू. आणखी दोन टेबलस्पून, म्हणजे आधी पाव कप घातलं आणि नंतर आपण हे ॲडजस्ट करण्याकरता पाव कप घातलं. आता यापेक्षा जास्त दुधाची अजिबात गरज नाही आहे, नाहीतर खूप सैल झालं ना हे मिश्रण की केक आपला खाली बसतो. हे इतकं अगदी परफेक्ट आहे. चला, आता हे केकचं मिश्रण पाच बाय पाच इंचचा ट्रे आहे, खाली बटर पेपर लावलाय, यावर हे काढूयात.
व्यवस्थित पसरवायचं. हे बघा, मिश्रण छान एकसारखं पसरवून झालं. आता यावर पिस्त्याचे काप, दिसायला खूप सुंदर दिसतं हे, आणि थोडे बदामाचे काप. कुकरमध्ये बेक करणार आहोत. पाच मिनिटं कुकर गरम करण्याकरता ठेवलं, पण कुकरच्या झाकणाचं पहिले शिट्टी काढून घेतली आणि रिंगही काढून घेतली. आता इथे बघाल केकच्या बेसला मीठ बीट अजिबात काही घातलेलं नाहीये. खाली फक्त असा रिकामा पातेला डबा किंवा जाळी ठेवा, त्यावर हा ट्रे ठेवा, म्हणजे तो खाली करपणार नाही, ओव्हरकुक नाही होणार. बुडापासून ट्रेपर्यंत बऱ्यापैकी दोन इंचाचा गॅप आहे. झाकण ठेवायचं. मध्यम आचेवर पंचवीस ते तीस मिनिटं बेक करून घ्या. बरोबर तीस मिनिटं बेक केला. गॅस बंद करते आणि आता एक पाच ते दहा मिनिट याला एक स्टँडिंग टाईम द्यायचं अगदी गरजेचं आहे. दहा मिनिटं झाली, आता बघूया. वाह, बघा आपण जेव्हा बेकिंगला लावला ना, आता हा डिफ्लेट झालेला नाही आहे. तुम्हाला सांगते काय झालं. हे बघा, हे जे आहे ना शिट्टीचं आतलं, हे यामध्ये थोडंसं घुसलं, त्यामुळे ते असं दबल्यासारखं झालं आहे, पण केक आपला डिफ्लेट नाही झालेला. आता मधोमध असं टूथपिक घालायचं, हे छान स्वच्छ आलं, याचा अर्थ केक व्यवस्थित शिजला आहे. आता हा ट्रे काढूयात आणि किमान एक अर्धा तास तरी हा मस्त असा थंड करण्याकरता ठेवूयात. तुम्ही बघाल अगदी जो हा आपला टीन भरपूर उंच आहे, त्याच्या अगदी बुडाशी मिश्रण होतं, तरी ते फुलून असं वरपर्यंत आलेलं आहे. मस्त दिसतो आणि खवा केकचा इतका छान घमघमाट सुटलाय मावा केकचा घरभर. आता थंड करूयात आणि मग कट करूयात. चला, केक आता अर्धा तास झालाय, गरमच आहे पण ठीक आहे, काढूयात. कड आधी सोडवून घ्यायची या मावा केकचा. कड छान सोडवून झाली. केका डिशमध्ये हे ट्रे केक काढून घ्यायचा. टी टाइम आपला मावा केक. आ हा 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 हा, क्या बात क्या बात क्या बात. वाह, रंग, टेक्स्चर आणि हवा आणि वाफ बघा, अजून गरम आहे जसं मी तुम्हाला म्हणाले. क्या बात है. सरळ करते आणि कुकरमध्ये केला आहे त्यामुळे त्याला वर्ण हवा तसा ब्राउनिंग किंवा ब्राऊन रंग नाही येत, पण हरकत नाही. कट करून बघायचा. खूप बघा मस्त कट होतोय, छान याचे वड्या पडतात किंवा स्लायसेस पडतात आणि दिसतोय खूप कमाल, मस्त असा जबरदस्त हा केक झालाय. क्या बात है. हम्म.
आता हा केक तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तीन ते चार दिवस छान टिकतो. खवा आहे यामध्ये, त्यामुळे जास्त दिवस नाही टिकणार, पण तीन चार दिवस छान टिकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर आठ ते दहा दिवस छान राहतो. लहान मुलांना डब्यामध्ये देण्याकरता, प्रवासात खाण्याकरता हा एक अप्रतिम प्रकार आहे. खव्याची जबरदस्त चव त्यामध्ये उतरते आणि कुठेच डिफ्लेट झालेला नाहीये आणि मस्त होतो. करून नक्की बघा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.